आजचा जो परिसंवादाचा विषय आहे ते दोन भाग आहेत त्या परिसंवादाचे. माझी मराठी हा पहिला भाग आणि दुसरा अभिजात मराठी. याच्यामध्ये जी वक्त्यांची निवड केलेली आहे संयोजकांनी, त्याच्यामध्ये प्रदीप ननंदकर हे ननंदचे निलंगा तालुका याचं स्पष्टीकरण त्याच्या विवेचनातून दिलं. तर प्रदीप ननंदकर यांनी आजची वर्तमान मराठी आणि मराठीचं भवितव्य, विशेषतः इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा असलेला धोका याच्याबद्दल मुख्यतः प्रकाश टाकला. आणि काय मला तर वाटतं की बडबड गीत, लीला क्रांतिकरांची कविता, मंगेश पाडगावकरांची कविता, इतर संतांची बालकविता, म्हणजे ही त्याच्या तोटी येण्याच्या ऐवजी रीलमधली जी ती हिंदी मिश्रित इंग्रजी भाषा, की पुण्याची प्रमाण भाषा म्हणजे महाराष्ट्राची भाषा आहे का, तर मला असं वाटत नाही. कारण आम्ही ज्यावेळी लिहायला लागलो, म्हणजे माझ्या पुरता जर उदाहरण द्यायचं झालं तर मी पहिल्यांदा ज्यावेळी लिहायचा प्रयत्न केला की सगळी भाषा मी ग्रामीण संस्थांच्या सोबत काम करत होते. फार मोठं नाव महाराष्ट्रातलं, राजहंसकडे ते होते, मेहताकडे जायचे, त्याच्यानंतर पॉप्युलर प्रकाशनाकडे जायचे, मौजकडे असायचे त्यांचे उठबस, देशमुख कंपनीकडे यायचे. आणि त्यांनी ते सगळं हस्तलिखित वाचून पाहिलं. वाचक हा तेव्हा तरी 1990च्या दशकामध्ये हा पुणे मुंबईच्या बाहेर फारसा नव्हता. आता बाईंनी ते माझ्यासमोर ठेवलं की हे असं असं म्हणताय, त्याचं काय करायचं. आता मी तुझी कादंबरी तर काढणार आहे, परंतु भाषेच्या संदर्भात जे तुझी कादंबरी शेतकऱ्यांच्या जाऊन तू भाषण करतोस, ते पैसे देऊन पुस्तकं विकत घेतात का, हे तू डोक्यात काढून टाक. ते पुस्तकं वगैरे विकत घेतात, परस्पर सुद्धा पुस्तकं विकत घेत नाही. त्याचं मला कशाला सांगतोस? तुझे ज्या शेतकरी संघटनेमध्ये तो काम करतो, शेतकरी संघटनेचे लोक पुस्तकं गेलो होतो 89 साली, शाहिदा तुझी कादंबरी आली मेड इन इंडिया, आणि अकोल्यातल्या सगळ्या पुस्तकाच्या दुकानामध्ये मी शोध घेतला की पुरुषोत्तम बोरकरच्या मेड इन इंडिया कादंबरी मिळते का. ते प्रत्येकाचा प्रश्न पहिला, कोण पुरुषोत्तम बोरकर? फारसं काही देणं असत नाही काही. आणि त्याच्यामुळे ते वाचलं देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. तरी देखील आम्ही तडजोड काही केली नाही भाषा वगैरे बदलण्याच्या बाबतीमध्ये. त्याला सरळ सांगितलं की तुम्हाला छापायचं असेल कादंबरी छापायचं तर का छापू. तर रवी गोडबोले माझा मित्र होता, तो माझा छापा. म्हणजे आम्ही काय राजकीय पक्षाचे पुढारी नाही की मतदारांचा अनुनय करा, लेखक आहे. आणि लेखकाने एवढं सोपं करून, म्हणजे ज्याला आपण स्पून फूड म्हणतो, एवढं जर करायची वेळ आली तर आपण लिहू नये.
एवढी भाषा आहे. आता समजा मी कष्टकरी कुटुंबात आलेला असेल तर त्या कष्टकरी कुटुंबातली त्यांची एक जगण्याची भाषा असते आणि त्या भाषेतून ते जर साहित्य आलं तर ते जास्त जीवन होतं उठावणार होतं. मी ती भाषा बदलून जर प्रमाण भाषेमध्ये लिहायचा प्रयत्न केला असता तर ती सर्वोत्कृष्ट कादंबरी जर कोणती असेल तर ती धग आहे. आणि तुझ्यासारख्या माणसानं असं करता कादंबरी. नंतर मी आलो लायब्ररीतून कादंबरी घेतली आणि कादंबरी लायब्ररीमध्ये शाहू कॉलेजमध्ये मागायला गेल्याच्यानंतर लायब्ररीने सांगितलं, अहो सर त्या कादंबरी बदली आहे. आता प्राचार्य मार्गदर्शन होते, त्याचं असं म्हणणं शक्य नाही. हा शांतनु बहुतेक तुम्हाला करतो. मी म्हणलं गाडगे सर असं काही येडेपणा करू नका, अहो शतकातली सर्वश्रेष्ठ कादंबरी म्हणून त्यांचं नावलौकिक झालेलं आहे आणि ती बदली किती फालतूपणा असं सोडून द्या. ती कादंबरी वाचली, जी काही ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्याचं काम केलं ते उद्धव शैलीच्या धरणी केलं, नामदेव धनाच्या गोलपीठाने केलं, भालचंद्र नेमाडेच्या कोसलांनी केलं, पुरुषोत्तम बोरकरच्या मेड इन इंडियाने केलं, त्याच्यानंतर दया पवाराच्या बलुतेने केलं, म्हणजे जे केलं नेमाडेने केलं. आणि त्याच्यामुळं एक आत्मविश्वास, म्हणजे प्रसाद कुमठेकरचा एक उल्लेख निघाला, त्याची बायकोला बायकोला स्टोरी मी वाचली, त्याला फोन केला, प्रसाद खूप मला काय कादंबरी आवडली, आपण भेटूया. फोनवर म्हणतो चालतंय चालतंय. अरे किती तिने त्याची काही गरज नाही ना. तुमचं आमचं जगण्याची जी भाषा आहे ती भाषा तुम्ही साहित्यामध्ये आणली तर होईल थोडा त्रास, पुस्तक कमी विकतील. ती नेमाडे तिथं आले होते मला वाटतं 2002-3 आणि त्यांनी असं म्हटलं होतं की आता पुस्तके पुस्तक देऊ नये, 1000 पुस्तकाच्या खरेदीवरती खर्च करतील अशी दळभद्री याच्याकडून अपेक्षा तुम्ही करू नका. हे एक फ्लॅट झाला, दुसरा मुंबईला, तिसरा पुण्याला, तिसरा न्यूयॉर्कला, इतर 4 प्लॉट झाले, आणखी दुसरे 4 प्लॉट पुढे घेऊन याच्यामध्ये नियमाप्रमाणे 28 वर्ष, पुढचे नियम आहे 10 वर्ष ज्या शाहू कॉलेजमध्ये मी काम केलेलं आहे त्या शाहू कॉलेज आज लातूर पॅटर्न म्हणून सगळ्या महाराष्ट्राला देशात गाजलेला आहे. त्याच्यामधले IIT advance आणि हे दुर्दैवी चित्र आहे. आता अनिता म्हणली ओठावरली भाषा, पोटाची भाषा वगैरे, पोटाची भाषा इंग्रजी आहे असं अजिबात प्रकरण समजू नका. ज्यांचं 10वीपर्यंत शिक्षण मातृभाषेतून झालेलं आहे ती पोरं पुढच्या आयुष्यामध्ये जेवढं प्रवृत्त होऊ तेवढं मराठी भाषेचं भवितव्य उज्ज्वल आहे. आणि दुसरा एक भाग की आपण माणसं गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, अशा लोकांची भाषा जगाच्या मध्ये कुठे श्रीमंत असू शकत नाही. गरिबाची भाषा गरीबच असते आणि श्रीमंत राज्यकर्त्याच्या हातामध्ये फार कमी राहिलेलं आहे. ते स्कॅम करू शकतात, ते घोटाळे करू शकतात, ते भ्रष्टाचार करू शकतात, नाही ते उचापती करू शकतात. तुमचं भवितव्य घडवायचं बिघडवायचं काम त्यांना करू शकत नाही. त्याच्या तावडीतून सुटका होण्याची प्रक्रिया जी आहे ती राज्यकर्त्याच्या मार्फत आता येत नाही, अलीकडे लक्षात घेतलं पाहिजे. मागे एका राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये फायनान्शियल एक्सप्रेसच्या संपादकांनी असं मत मांडलं होतं की आज देशाची जी काही 25-30 वर्षामध्ये प्रगती झाली ती प्रगती दोन काढून घ्यायला तयार नाही, आयात निर्यातीच्या धोरणामधून हात काढून घ्यायला तयार नाही, प्रक्रिया उद्योगातले त्याचे जे काही इच्छामत गुंतले त्याचा हात काढून घ्यायला तयार नाही. आता परवाच्या तादलापूरच्या संमेलनामध्ये एक काँग्रेसचा पुढारी होता, ते म्हणाला एका कारखान्याचे उभारणी उद्ध्वस्ततेकडे जात आहे, शेतकरी व्यवसाय उद्ध्वस्ततेकडे जात आहे. अशातून जे जे कुणी बाहेर पडलेलं आहे त्याला आता बरे दिवस येत आहे, बरे दिवस आलेले आहे. आणि त्याच्यामुळं नेमाड्यांनी जसं म्हटलं बिंदूमध्ये की खंडेराव तुला जर शेतकरी व्हायचं असेल तर लग्न करू नको. खेडी त्याचं उदात्तीकरण आपण टिपिंग केलं तर त्याच्यामध्ये खंडेराव म्हणतो की खेडी जे शुद्ध स्वच्छ सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा एवढंच सोडलं खेड्यामध्ये काहीच नाही, शेतीमध्ये काहीच नाही, देखील संपन्न होऊ शकते.